पहा, सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील गाजत असलेली मालिका म्हणजे ठरलं तर मग सध्या रंजक वळणावर आहे. अर्जुन सायलीच्या भूतकाळाचा आणि तिच्या आई-बाबांचा शोध घेणार आहे. मालिकेतील सगळेच पात्र प्रेक्षकांचे लाडके आहेत. सायली अर्जुनमधील छोटी छोटी भांडण आणि त्यांचं प्रेम लोकांना भलतंच आवडतंय. तसंच मालिकेतील सगळ्यात ज्येष्ठ आणि सर्वांचं आवडीचं पात्र म्हणजे पूर्णा आजी म्हणजेच ज्योती चांदेकर यांनाही भरभरून प्रेम मिळतंय. मात्र गेल्या काही आठवड्यापासून पूर्णा आजी मालिकेत दिसत नाही. कारण त्यांची प्रकृती थोडी बिघडली असून त्या I C यूमध्ये आहेत. दोन आठवड्यापासून त्यांची प्रकृती स्थिर नाही. त्या ठीक झाल्या की पुन्हा स्क्रीनवर परत येतील, अशी माहिती त्यांची मुलगी अभिनेत्री तेजस्विनी पंडित हिने दिली आहे. तर मंडळी, तुम्हाला ठरलं तर ही मालिका आवडते का? नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.